नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy Kitchanमध्ये. आज आपण मस्तपैकी झणझणीत असं चिकन कसं बनवायचं हे बघणार आहोत. अगदीच वेगळी पद्धत आहेत आणि नक्की तुम्हाला आवडेल. तर चिकनला कलर येत नाही तरी येत नाही, तर मग हा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण रोज नवनवीन रेसिपीज असतात आणि भन्नाट अशा ट्रिकसुद्धा सांगितल्या जातात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे साधारण मी 3 कांदे मोठे लांब स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. हे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. तर यामध्ये टाकायचं आहे साधारण 2 चम्मच तेल टाकायचं आहे छोटा, आणि हे आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिट परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडं गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. तर हा गोल्डन ब्राऊन कांदा जर चांगला झाला तर मग चिकनला रस्सा छान येतो. आणि इथे साधारण 3 टोमॅटो घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आणि नाही भाजले तरीही चालतील, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर भाजू शकता. तर इथे मी त्याचप्रमाणे कांदा, खोबरं आणि खोबरं, खाकस आणि कलमी वगैरे भाजून घेतलेले आहेत. तर इथे मी साधारण 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याचं आपल्याला छान सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहेत आणि ही छान याची सॉफ्ट अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि नंतर आपण जे टोमॅटो भाजून घेतलेलं होतं त्याचीसुद्धा सॉफ्ट पेस्ट करून घ्यायची आहे, ज्यामुळे ग्रेव्ही छान येणार. बघू शकता इथे सॉफ्ट पेस्ट करून झालेली आहेत. आणि आता 1 किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायची 1 चम्मच हळद टाकायची आहे साधारण आणि 1 ते 2 लिंबाचा रस टाकायचा आहे, ज्यामुळे चिकन जे आहे अतिशय मटनसारखं लागणार, म्हणजे कडक राहणार त्याचे पीसेस. आणि यामध्ये मी जी पेस्ट करून घेतलेली होती त्यामधले 1 चम्मच पेस्ट टाकलेली आहे आणि थोडं यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं, कांदा लसूण मसाला टाकलेला आणि चिकनचा सुहाना मसाला वापरलेला आहे. तिथे हे व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला साधारण 30 मिनिट म्हणजेच अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आणि यामध्ये दहीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे मी दही टाकलेलं नाही आहे, जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, 5 ते 6 चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. तेजपत्ता टाकल्यानंतर आपण जे पेस्ट करून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि प्लेट ठेवून द्यायची, छान वाफेने होऊ द्यायची ही पेस्ट आणि नंतर परतून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली होती, तीसुद्धा टाकायची आहे. बघू शकता टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. टोमॅटो भाजल्यामुळे काय होतं की ग्रेव्ही छान येते आणि भाजीची जे टेस्ट आहे ते अप्रतिम अशी लागते. त्यामुळे शक्यतो टोमॅटो भाजून घ्या आणि नंतर त्याची पेस्ट करून घ्या. सो मी काजू विसरलेले होते, तर 5 काजू घेतलेले, त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आणि याचीसुद्धा छान वाटण करून घेतलेलं आहे. सॉफ्ट असं वाटण करून घ्यायचं. काजूमुळे काय होतं की भाजीची जी टेस्ट आहे खूप छान येते, त्यामुळे शक्यतोवर काजू असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरीही चालतील. आणि नंतर यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे, साधारण 2 चम्मच तिखट टाकलेलं आहे आणि कश्मीरी तिखट टाकलेलं आहे कलर छान येण्यासाठी. अर्धा चम्मच हळद वापरलेली आहे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे 1 चम्मच, 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित आणि काळा मसाला टाकलेला आहे, व्यवस्थित परतून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला 5 ते 6 मिनिट परतून घ्यायचं. नंतर यामध्ये चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. सुहाना चिकन मसाला यूज केलेला आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा यूज केला तरीही चालतील. तर या पद्धतीने परतून घ्यायचं. नंतर मस्त 5 मिनिट वाफेने होऊ द्यायचं. तोपर्यंत चिकन मॅरिनेट झालेलं आहे, बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे. समोर एक टिप सांगणार आहेत की जे खूप यूजफुल आहेत आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे यामधला जो मसाला आहे तो पूर्ण चिकनला लागला पाहिजे, म्हणजे जो आपण कांदा लसूण मसाला वगैरे टाकलेला होता. तर बघू शकता. आणि आपल्याला लगेच पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे काय होतं की लगेच पाणी टाकलं की भाजीची चव छान लागत नाही. त्यामुळे काय करायचं की साधारण 15 ते 20 मिनिट वाफ काढून घ्यायची आहेत, मस्त वाफेने शिजू द्यायचं आहे. बघू शकता पाणी सुटतं कारण आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट वगैरे टाकली आहे. मस्तपैकी असा कलरही आलेला आहे आणि छान दिसत आहे चिकन. असं वाटत आहे की पाणी टाकलेलं, पण पाणी टाकायचंच होतं. बघू शकता इथे मी साधारण 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी चिकन साधारण आपल्याला 20 ते 25 मिनिट शिजून घ्यायचं आहे आणि नंतर मस्त कोथिंबीर टाकायची. बघू शकता झणझणीत असं चिकन तयार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे आणि आपल्याला चिकनही बॉईल करायची गरज नाही, कारण 20 ते 25 मिनिटमध्ये छान पहिलेही आपण वाफेने होऊ दिलेलं होतं आणि नंतर 20 ते 25 मिनिट चिकन होऊ द्यायचं. अतिशय छान शिजतं, म्हणजे पहिले बॉईल करूनसुद्धा टाकायची गरज नाही. तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि या अगोदर पण 2 रेसिपी टाकलेल्या आहेत चिकनच्या, नक्की बघून घ्या. आणि रेसिपी आवडल्यास pragati easy Kitchan चॅनलला सबस्क्राईब करा, like करा, शेअर करा आणि